सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता आनंद फॅमिली फोटो काढण्यासाठी त्याची तयारी करू लागतो आणि तेवढ्यात आनंद हा शशिकांतच्या रूममध्ये येतो. तर शशिकांत म्हणतो की का रे, कसली तयारी करतोय? तेव्हा आता आनंद म्हणतो की आपल्या घरात एखादं मूल जन्माला आलं तर आपल्या आजी म्हणजे आपल्या परंपरेनुसार आपण त्याचा फॅमिली फोटो काढतो ना, आणि त्यासाठी मी ही तयारी करतोय. म्हणजे हे सर्व आजीच्या म्हणण्यानुसार चाललंय आणि आपण आजीचा शब्द कधी मोडत नाही ना. आनंद म्हणतो की आजीने हा सर्व घाट घातला आहे, पण मला माहिती आहे तुम्हाला हे अशा फॅमिली गोष्टी अजिबात आवडत नाही. आनंद म्हणतो की त्या फोटोमध्ये तुमचं असणं सगळ्यांना आवडेल, पण मला माहिती तुम्हाला असल्या टिपिकल गोष्टी अजिबात नाही आवडत. आनंद म्हणतो की घरामध्ये हा इव्हेंट आहे म्हणून मी तुम्हाला सांगितलं, परत तुम्ही म्हणताल की तुम्हाला समजलं नाही म्हणून. आनंद म्हणतो की जिथे पारंपरिक गोष्टी येतात, जिथे फॅमिली एकत्र येते, त्या गोष्टी तुम्हाला आवडत नाही, मला माहिती. तर आता शशिकांत म्हणतो की मला तुमच्या या सुटर फुटर फॅमिलीमध्ये अजिबात इंटरेस्ट नाही, पण मला मात्र फोटोमध्ये इंटरेस्ट आहे, कारण पूर्वी राजे महाराजेसुद्धा स्वतःचे फोटो काढायचे आणि ते भिंतीवरती लावून दाखवायचे की एखादा घरामध्ये सुद्धा कर्ता पुरुष आहे म्हणून. शशिकांत म्हणतो की आणि मी सुद्धा एक कर्ता पुरुष आहे ना, आपल्या घरातील मेन माणूस आहे मी, तेव्हा मी सुद्धा फोटोमध्ये पाहिजे. तर आता आनंद हसू लागतो. तर आता शशिकांत म्हणतो की मी येईल, तू घरच्या सर्वांना सांग. तर आता लगेच आनंद म्हणतो की ही बॅग आहे, यामध्ये कपडे आहेत, हे घाला बरं का, आणि तुम्हाला इंटरेस्ट असला तरच या, तसं काही गरजेचं नाही आहे, तुम्ही आला किंवा नाही आलं तरीसुद्धा चालेल. तर आता विचार करत आनंद म्हणतो की मी सांगितलेलं यांना बहुतेक पटलंय. तेवढ्या शशिकांत म्हणतो की तू मनात काय बोलतोय ना ते मला ऐकायला येतं बरं का. पटकन आता घाबरतच आनंद इथून निघून जातो. इकडे आता आजी मयुरीला म्हणते की मला आपल्या फॅमिली फोटोमध्ये ती रमा अजिबात नको ही. तेव्हा आता मयुरी म्हणते की फॅमिली फोटोमध्ये काय, ती रमा मला आपल्या फॅमिलीमध्येच नको ही. मयुरी म्हणते की पण आई आजी तुला माहिती आहे का अक्षय हे असं होऊ देईल का? तेव्हा आता आई आजी म्हणते की यासाठी आपल्या फॅमिली फोटोच्या वेळीस रमाला असं काहीतरी काम निघायला पाहिजे की ती आपल्या फोटोमध्ये नसेल. आई आजी म्हणते की बरोबर आहे, अक्षयने रमासोबत लग्न केलं ते सुद्धा मला कळलं नाही आणि तू सुद्धा लग्न केलं ते सुद्धा मला कळलं नाही. तेव्हा आता रमा कशी त्यावेळेस बाहेर राहील हे तू ठरव मयुरी. तेव्हा आता आई आजी म्हणते विचार कर आपल्या फॅमिली फोटोमध्ये रमा असावी की नाही. तेव्हा आता मयुरी म्हणते की आजी तू अगदी बरोबर बोलतेस आणि आता बघतेच मी रमा कशी फॅमिली फोटोमध्ये येते ती. इकडे आता जान्हवी ही किचनमध्ये येऊन आनंदला म्हणते की फॅमिली फोटोमध्ये घालण्यासाठी मला कुठल्याच कलरचे सूट होईल असे कपडे नाही आहेत बेबी.
तेव्हा आता आनंद म्हणतो की बेबी, तुला कलर कशाला हवा, कुठल्याही कलर्समध्ये तू एकदम सुंदर दिसतेस. आनंद म्हणतो की अगं, तू जर फॅमिली फोटोमध्ये आली ना तर तुझ्या चॅनलला कंटेंट मिळेल आणि तुला फॅमिली फोटोचा रीलही काढायला मिळेल. आनंद म्हणतो की जानू, तुला माहिती आहे का, तुला मिलियनमध्ये व्ह्यू येतील, मिलियनमध्ये. ती ऐकून आता जान्हवी खूप खुश होते आणि म्हणते की आपण करूयात. आणि आता जान्हवी ही तयारीसाठी निघून जाते. इकडे आता कंपनीमध्ये अक्षय हा आभ्याला समजावू लागतो. इकडे आता अक्षय आभ्या शेजारी बसतो आणि म्हणतो, तुला मारायचंय मला आणि माझ्यावर तुला हात उचलायचा ना तर उचल. अक्षय म्हणतो, तुला जे काही करायचं ते कर, पण त्या अगोदर माझं बोलणं ऐकून घे. आपल्या घरात नवीन मेंबर आला तर त्याचा आपण फॅमिली फोटो काढतो. अक्षय म्हणतो की आज संध्याकाळी 6 वाजता आपण फॅमिली फोटो काढणार आहोत, तेव्हा तू तिथे यायचंयस. आभ्या म्हणतो, मी अजिबात नाही येणार, ज्या बाळामुळे माझी बायको गेली त्या सेलिब्रेशनमध्ये मी अजिबात नसणार. आभ्या म्हणतो, त्या बाळाचं काय होतंय, त्याचं काय कसलं सेलिब्रेशन करताय, त्याने मला काहीच फरक पडत नाहीये. लगेचच अक्षय आता आभ्याला म्हणतो की तुला जे काही बोलायचं ते मला बोल, अर्थाला अजिबात काही बोलायचं नाहीस. आणि रागाने आता अक्षय त्याचा मोबाईल बाहेर काढतो आणि त्या मोबाईलमधील आरतीने सांगितलेली क्लिप आता अक्षय हा आभ्यासमोर धरतो. त्यामध्ये आरतीने सांगितलेले असते की अभिजित, आता आपल्याला बाळाला आपण पहिली प्रायोरिटी द्यायला हवी, आपण आपल्या बाळाचा छानपणे सांभाळ करू आणि त्याला वाढवू असे आरतीने म्हटलेले असते. तेव्हा आभ्याने सांगितलेले असते की तुम्ही दोघीही माझ्या प्रायोरिटी आहात. तर आता अक्षय निर्णय तुझा असे म्हणत तेथून निघून जातो. तर आभ्याच्या डोळ्यात आरतीचे ते बोलणे ऐकून आता पाणी आलेलं असतं. इकडे आता रमा ही तिच्या रूममध्ये बाळाला खेळवत असते, तर तेवढ्यात सीमा तिथे येते. सीमा तिथे बाळाकडे बघते आणि म्हणते की अर्था किती गोड हसते. तेव्हा आता रमा म्हणते की म्हणूनच तिच्याकडे सारखं सारखं बघावं वाटतं. लगेच आता रमा तिच्या डोळ्यातील काजळ आता अर्थाला लावते. तर सीमा म्हणते की आता तिला कुणाचीच दृष्ट नाही लागणार. तेव्हा आता सीमा निघून जाते. तर तेवढ्यात मयुरी तिथे येते आणि म्हणते की रमा, आवरलंस का? तर रमा म्हणते, हे काय? तर आता मयुरी म्हणते की रमा, अक्षयला तू काही आणायला पाठवलंस का? तर रमा म्हणते नाही. मयुरी म्हणते की त्याला मी बाहेर जाताना बघितलंय, बरं ते जाऊ दे, तू अक्षयशी बोलून घे आणि बाहेर सगळेजण आता तयारी होऊन आलेत. मयुरी म्हणते की बघ बरं अक्षय स्टोअर रूममध्ये काय करतोय ते. तर आता रमा ही अक्षयला बघण्यासाठी स्टोअर रूममध्ये जाते, तर पाठीमागून मयुरीसुद्धा आता रमा पाठोपाठ जाती. तर आता स्टोअर रूमचा दरवाजा उघडून रमा ही अक्षयला हाक मारते आणि आता रमा आतमध्ये जाताच हळूच पाठीमागून मयुरी तिथे दरवाजा बंद करून घेते. इकडे आता तिथे कोणीही नसल्यामुळे रमा पुन्हा बाहेर जाऊ लागते, तर दरवाजा बंद असतो.
तेव्हा दरवाजाला थाप मारत रमा दरवाजा उघडा असे बोलते. इकडे आता मुकादमाच्या घरी फोटोग्राफर आलेला असतो आणि तो त्याची तयारी करत असतो. तर रमाकांत, आई आजी ते सुद्धा तयार होऊन तिथे आलेले असतात. तर आता रमाकांत हसतच आनंद आणि अक्षयकडे बघत म्हणतो की बघा बँडवाले सुद्धा आलेत. तर आता आई आजी म्हणते की अरे आपण काय बोलतोय आणि आपण कोण आहोत याचं जरा भान ठेवा. तर सगळेजण हसू लागतात. एवढ्यात आता अक्षय हा रमाला हाक मारू लागतो. तेव्हा सीमा म्हणते की अरे येईल ती आवरून, मगाशी ती आवरत होती. तर अक्षय म्हणतो की पण रमा तिच्या रूममध्ये नाहीये. आणि आता पटकन मयुरी आता आई आजीला खुणावते. इकडे आता रमा ही दरवाजा उघडायचा प्रयत्न करत असते. इकडे आता आई आजी म्हणते की अरे आले का सगळे? तर अक्षय म्हणतो मी रमाला बघून येतो. आई आजी म्हणते की आता तू तिकडे एकाला बघायला जाणार, मग एका पाठोपाठ दुसरा तिसऱ्याला बघायला जाणार. तर हसतच आनंद म्हणतो मग हा बिचारा फोटोग्राफर सगळे गेल्यानंतर एकटाच त्याचे फोटो काढत बसेल. तर सर्वजण हसू लागतात. तेवढ्यात आता गॉगल घालून शशिकांत इथे सगळ्यांना हॅलो करतो. तेव्हा शशिकांतला बघून अक्षय हा आनंदकडे बघतो. तर आता शशिकांत म्हणतो की झाली का तयारी सगळ्यांची? सीमा म्हणते की फक्त रमा यायची बाकी आहे. तर इकडे तिकडे बघत शशिकांत म्हणतो की अभिषेक कुठे आहे? शशिकांत म्हणतो की अभिषेक नसेल तर मी सुद्धा नसेल, तेव्हा अभिषेकला बोलवा. तर आता आनंद म्हणतो की अभिषेक यायला नाही म्हणाला. तर आजी म्हणते तू तर खूप हुशारक्या मारत होता की त्याला सुद्धा मी घेऊन येईल म्हणून. तेवढ्यात मी आलोय असे म्हणत आभ्या तिथे येतो. तर सगळेजण खुश होतात. तर आजी म्हणते की चला आता आपल्याला अर्थासोबत फोटो काढायचा आहे. तर लगेचच आभ्या म्हणतो की आरतीसाठी. आभ्या म्हणतो की मी आरतीसाठी आलोय आणि असं नटून ठटून फोटो काढणं आरतीला आवडलं असतं म्हणून मी आलोय. तेवढ्या शशिकांत म्हणतो की ए आनंद लवकर उरक बरं का, नाही तर मला राग आला आणि माझ्या डोक्यात शिरला ना मग तुला माहिती आहे काय होईल ते. त्यानंतर आता शशिकांत हा आई आजी शेजारी बसतो आणि फॅमिली फोटो काढण्यासाठी सगळे तयार होतात. तर रमा नसल्यामुळे अक्षय म्हणतो की आजी मी आलोच रमाला घेऊन. तर आता आजी म्हणते की हे काय अक्षय, अरे सीमा म्हटली ना ती आवरून येते म्हणून येईल ती, तोपर्यंत आपण एक फोटो काढू. अक्षय म्हणतो की आजी रमा आली का मग मी सुद्धा येतोय ना, तोपर्यंत तुम्ही काढा फोटो. असे म्हणत आता अक्षय आता रमाला शोधायला टेरेसवर येतो आणि खाली इकडे तिकडे बघू लागतो. अक्षय विचार करतो की कुठे गेली असेल आता ही. आणि आता अक्षय इकडे तिकडे बघत असतो. तर रमा आता स्टोर रूममधून बाहेर कसे येता येईल याचा विचार करत असते. इकडे आता रमा ही त्या खिडकीपाशी येते आणि आता ती खिडकी उघडते. तर अक्षय रमाला बघत बघत गार्डनमध्ये येतो. तेव्हा आता गार्डनमध्ये सुद्धा रमा नसते. तर मोठ्याने अक्षय आता रमाला हाक मारतो. इकडे आता रमा ही खिडकी उघडते. इकडे आता रमा ही खिडकीतून उडी मारून आता अखेर त्या स्टोअर रूमच्या बाहेर येते तर अक्षयसुद्धा तिथे येतो आणि रमाची ती अवस्था बघून अक्षय म्हणतो, काय रमा ही तू कुठे होतीस? तर रमा म्हणते की मी तुम्हाला शोधायला गेले होते, पण त्याच वेळेस. तर अक्षय म्हणतो, त्याच वेळेस काय? तर आता रमा म्हणते, चला ना, फोटो काढायला उशीर होईल. तेव्हा आता अक्षय म्हणतो की रमा, तुझ्या तोंडाला काळे लागलंय, ते पुसून घे अगोदर. इकडे आता सर्वजण अक्षय येण्याची वाट बघत असतात. तर तेवढ्यात आता जान्हवी ही आनंदसोबत फोटोशूट करू लागते. इकडे शशिकांत आई आजीला म्हणतो की हा अक्षय त्या रमाच्या ताटाखालची मांजर झालाय बघ, अजूनही आले नाहीत. इकडे आता आनंद म्हणतो की आई आजी थांब, मी बघून येतो. आणि आता आनंद हा दरवाजापाशी जाताच अक्षय हा रमाला घेऊन तिथे येतो. तेव्हा रमाला बघताच मयुरी आणि आजीला मोठा धक्का बसतो. अक्षय आजीला म्हणतो की आजी बघ, रमा आली. इकडे आता रमाने एक फाईल कपाटात ठेवलेली असते. तेव्हा अक्षय ती फाईल घेऊ लागतो. तर पटकन रमा तिथे ते अक्षयच्या हातातून ती फाईल घेते आणि म्हणते, काय आहे हे? तर आता ती फाईल रमाने कपाटात ठेवून कपाटाला लॉक केलेलं असतं आणि ती चावी आता पाठीमागं रमाने तिच्या साडीला बांधलेली असते. तेव्हा आता रमाने कपाटात कोणती फाईल लपवली हे सत्य अक्षयला शोधून काढायचे असते आणि त्यासाठी आता अक्षय किचनमध्ये येऊन प्रेमाने रमाच्या खांद्यावर हात ठेवतो आणि हळूच रमाला प्रेमात घेत रमाच्या साडीच्या पदराची ती चावी अलगद त्याच्या हाताने सोडून आपल्या ताब्यात घेतो. तर आता रमाने त्या कपाटातील असे कोणते सत्य लपवले आणि ते सत्य काय असेल हे अक्षय कसे शोधून काढतो हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.